Sir, B J P people are telling this bill is to bring morality of morality in politics. Can I ask a question to the Honorable Home Minister? When he was the Home Minister of Gujarat, he had been arrested, sir. Whether he took the morality of that point of time?
अब मुझे सुनो जरा, मुझ पर झूठे आरोप लगाए तब अरेस्ट होने के पहले मैंने नैतिकता के मूल्यों का हवाला देकर इस्तीफा भी दिया और जब तक और जब तक मैं कोर्ट से निर्देश नहीं हुआ कोई संविधान पद मैंने स्वीकार नहीं किया.
माननीय गृह मंत्री जी, बहुत नैतिकता की बातें कर रहे हैं आप. आपने भाषण दिए थे चक्की पीसिंग महाराष्ट्र में, जिनको लेके डिप्टी सी एम बना के घूम रहे हैं आप.
राजकीयदृष्ट्या देशाच्या आजवरच्या इतिहासातलं सर्वात वादग्रस्त विधेयक मोदी सरकार आणू बघतंय आणि त्याच्यावरून आज संसदेमध्ये प्रचंड घमासान झालं. काय आहे हे विधेयक? तर देशातल्या कुठल्याही राज्याच्या मुख्यमंत्र्याला पाच वर्षांपेक्षा अधिक काळ शिक्षा असलेल्या गुन्ह्याखाली अटक झाली किंवा त्याला ताब्यात जरी घेतलं गेलं आणि तीस दिवसांहून अधिक काळ जर तो व्यक्ती, तो मुख्यमंत्री किंवा पंतप्रधानही जर कस्टडीमध्ये असतील तर एकतीसाव्या दिवशी त्यांचा आपोआप राजीनामा होईल, म्हणजे ते पदावरनं दूर केले जातील. अतिशय वादग्रस्त आणि ज्याचे राजकीय हेतू जे आहेत ते खूप लपलेले आहेत, ज्याच्यावरनं प्रचंड मोठं राजकारण घडू शकतं अशा पद्धतीचं हे विधेयक आहे आणि आज त्यावरनं बराच मोठा गदारोळ झाला. ज्यावेळी अमित शहांनी हे विधेयक संसदेमध्ये मांडलं त्यावेळी असदुद्दीन ओवेसी, मनीष तिवारी, त्याच्यानंतर काँग्रेसचे वेणुगोपाल, सपाचे धर्मेंद्र प्रधान या सगळ्यांनी विरोध केला. एकतर याच विधेयकाच्या चर्चेदरम्यान बरीच हमरी तुमरी पण संसदेमध्ये पाहायला मिळाली, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचा पण उल्लेख झाला. त्याच्यावरती आपण येऊच, पण सगळ्यात आधी जेव्हा हे विधेयक आणलं जातंय तेव्हा त्याचा उद्देश राजकारणामधली नैतिकता की आम्हाला स्वच्छ राजकारण हवं आहे असा आव मोदी सरकार किंवा भाजप दाखवतंय. आणि दुसरीकडे या विधेयकाच्या नावानं एकतर वेगवेगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री सहजपणे, म्हणजे लक्षात घ्या की हे विधेयक सेपरेटली बघू नका, याला आजवर ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सनं गेल्या दहा वर्षामध्ये ज्या कारवाया केलेल्या आहेत त्याच्या नजरेतनं बघा की एकीकडे अशा कारवाया होणार की ज्याच्यामधून सगळी जबाबदारी जी आहे प्रूव्ह करण्याची, पी एम एल ए सारख्या कायद्यामध्ये, म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळी इंडिया आघाडीचे दोन महत्त्वाच्या राज्यांचे मुख्यमंत्री हे जेलमध्ये टाकण्याचं काम झालेलं होतं, हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल. अरविंद केजरीवाल जोपर्यंत त्यांना जामीन मिळाला नाही तोपर्यंत त्यांनी राजीनामा दिलेला नव्हता. हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिला, पण अशी एक ना अनेक उदाहरणं आपण गेल्या काही वर्षामध्ये बघितलेली आहेत आणि या पार्श्वभूमीवरती हे विधेयक जे आहे ते धोक्याचं आहे. म्हणजे विरोधकांचा आरोप असा आहे की या विधेयकाच्या माध्यमातून एकतर तुम्ही त्या त्या ठिकाणची सरकार पण उलथवाल, सोबतच नेतृत्वच जर कस्टडीमध्ये गेलं आहे किंवा ते पदावरून दूर झालेलं आहे तर त्याच्यानंतर एक राजकीय अस्थिरता येते. कधीकधी त्या पक्षाचं नेतृत्वसुद्धा ताब्यात घेण्याची संधी जी आहे ती एक प्रकारे केंद्रात असलेल्या सरकारला आणि केंद्रात असलेल्या पक्षाला मिळेल आणि म्हणून हे अतिशय डेंजरस विधेयक. आणि साहजिकच आहे, कुठलीही कायदेशीरदृष्ट्या भयानक असलेली गोष्ट जी आहे ती चांगल्या आवरणामध्ये गुंडाळूनच सादर केली जाते. आपल्याकडे जनसुरक्षा विधेयकाचं उदाहरण आहेच. नक्षलग्रस्त सगळे जे जिल्हे आहेत किंवा हा नक्षलवाद हटवण्यासाठी हे विधेयक आवश्यक आहे, त्याला नावसुद्धा अतिशय गोंडस जनसुरक्षा असं आहे. पण प्रत्यक्षात राजकीय विरोध संपवण्यासाठी किंवा जे बडे बडे प्रकल्प आहेत अदानींसाठी पायवाटा मोकळ्या करण्यासाठी सुद्धा या विधेयकाचा वापर केला जाऊ शकतो. आणि तशाच पद्धतीनं हे जे एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक आहे ते वाटताना असं वाटतंय की बघा, मुख्यमंत्री असोत किंवा पंतप्रधान ते कायद्याच्या समोर समान आहेत, त्यांना शिक्षा झाल्यानंतर त्यांच्यावरती कारवाई जी आहे ती व्हायला पाहिजे किंवा त्यांनी पदावरती राहता कामा नये, हा नैतिकतेचा विषय आहे. पण एवढा जर नैतिकतेचा पुळका असेल किंवा एवढी जर तुम्हाला नैतिकताच दाखवायची आहे तर तुम्ही ही नैतिकता त्यावेळी का दाखवत नाही ज्यावेळी तुम्हाला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं सांगितलेलं होतं की निवडणूक आयुक्तांना नेमण्याची रचना जी आहे ती अशी असली पाहिजे ज्याच्यामध्ये सरन्यायाधीश असतील, पंतप्रधान असतील आणि विरोधी पक्षाचे नेते असतील. तिथं तुमची नैतिकता बाजूला होते, तिथं तुम्ही सुप्रीम कोर्टाचा निकाल बाजूला ठेवता आणि बदल घडवता आणि पंतप्रधान आणि कॅबिनेटमधला ज्येष्ठ सहकारी आणता. म्हणजे आपोआप तीनपैकी दोन जणांचं बहुमत तर तिथंच होतं. म्हणजे निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करताना तुमची नैतिकता गायब होते, सुप्रीम कोर्टानं सांगितलेला निकाल सुद्धा तुम्ही मानत नाही. आणि इथं मात्र असा आव आणला जातोय की बघा राजकारणामध्ये अशा पद्धतीची नैतिकता जी आहे ती आवश्यक असली पाहिजे. पण हे सगळं उद्या जर केवळ विरोधी पक्षाच्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना हटवण्यासाठी वापरला जाऊ लागला हा कायदा तर किती भयानक असू शकतो याचा केवळ विचारच करून बघा. आणि म्हणून ही आजची घटना जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. आज हे एकशे तिसावं Constitution Amendment bill ज्याच्यामध्ये पंतप्रधान आणि सर्व राज्यांचे चीफ मिनिस्टर यांना हटवण्याची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. जर त्यांना अटक किंवा ताब्यात जरी घेण्यात आलं तीस दिवसांपेक्षा अधिक काळ, ज्याच्यामध्ये पाच वर्षांच्या गुन्ह्याची शिक्षा आहे, तर त्यांना हटवण्यात येईल, हे अशा पद्धतीचं विधेयक आहे. हो, गृहमंत्री अमित शहा यांनी इतर दोन विधेयकांच्या सह हे विधेयक सादर केलं, ज्याच्यामधले दुसरं विधेयक होतं युनियन टेरिटरीज लॉमध्ये बदल करणारं आणि एक होतं Jammu Kashmir reorganisation act two thousand नाईन्टीनमध्ये बदल करणारं. तीन विधेयकं जी आहेत ती आज अमित शहांनी मांडली. आता याच्यामध्ये लक्षात घ्या की गेल्या काही दिवसामध्ये काय झालेलं आहे. एकतर मी तुम्हाला सांगितलं, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल ज्यांना दिल्लीच्या लिकर पॉलिसीच्या घोटाळ्यामध्ये अटक करण्यात आलेली होती, त्याच्यानंतर हेमंत सोरेन यांनासुद्धा अटक करण्यात आलेली होती, जमीन घोटाळ्याचा आरोप होता. तमिळनाडूमधलं प्रकरण फार महत्त्वाचं आहे. व्ही सेंथिल बालाजी यांना तमिळनाडूमध्ये कॅश फॉर जॉब स्कॅमच्या अंतर्गत अटक करण्यात आलेली होती आणि पश्चिम बंगालमध्ये सुद्धा पार्थ चॅटर्जी जे ममता बॅनर्जींच्या सरकारमधले मंत्री आहेत त्यांना अटक करण्यात आलेली होती. तर ही सगळी उदाहरणं आपण बघतोय. याच्यामधलं सेंथिल बालाजी यांचं उदाहरण तर फार महत्त्वाचं आहे, कारण त्यांना तमिळनाडूच्या राज्यपालांनी हटवलं, त्याच्यानंतर पुन्हा मुख्यमंत्र्यांनी त्यांना बिनखात्याचं मंत्री केलेलं होतं, त्यांच्या जामिनाचं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये नंतर गेलेलं होतं आणि तेव्हा सुप्रीम कोर्टानं असं म्हटलेलं होतं की त्यांना पुन्हा जे मुख्यमंत्र्यांनी बसवलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती आणि तुम्ही एकतर पोस्ट चूज करा किंवा लिबर्टी. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा मुख्यमंत्र्यांनी आपल्याला मंत्रिपदावरती बसवलेलं आहे तर ते पद सोडायला नकार दिला. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं त्यांचा राजीनामा जो जा जामीन जो आहे तो त्यांना द्यायला नकार दिलेला होता. त्यामुळं तमिळनाडूमध्ये भाजप आणि तिथल्या स्थानिक डी एम केचं कसं राजकारण रंगलेलं आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि या सगळ्यामध्ये याचा वापर जो आहे तो करण्यात आलेला होता. म्हणजे एकीकडे लोकपाल, लोकायुक्त यांचं काय झालं की जे मुख्यमंत्र्यांच्या वरती केसेस दाखल करण्याबद्दल अधिकार त्यांना दिले जाणार होते याचा काही पत्ता नाहीये. ज्या अण्णा हजारेंच्या आंदोलनाचा वापर करून दोन हजार चौदामध्ये हे लोक सत्तेत आले त्यांनी लोकपाल आणि लोकायुक्त केवळ नावासाठी राहतील, शोभेचं बाहुलं बनतील ही काळजी बरोबर सत्तेत आल्यानंतर घेतली आणि आज हे लोक नैतिकतेचा दावा करत मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांनी सुद्धा पदावरनं कसं हटलं पाहिजे त्यांच्यावरती केसेस झाल्यानंतर यासाठीचं हे बिल घेऊन आलेले आहेत. आता हे बिल अधिकच्या चर्चेसाठी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे गेलेलं आहे. त्याच्यामध्ये नेमके काय बदल होत आहेत, कुठल्या तरतुदींमध्ये बदल होत आहेत हे आपल्याला बघावं लागेल. पण एक लक्षात घ्या, की एकतर इथं पंतप्रधानांच्या बाबतीत सुद्धा हा नियम लागू होईल असं म्हटलेलं आहे, पण केंद्रात ज्यांच्या हातामध्ये सगळ्या चौकशी यंत्रणा आहेत त्या सरकारच्या पंतप्रधानांच्या वरती अशी कुठली केस होईल याची व्यावहारिकदृष्ट्या कुठलीही शक्यता नाही आहे. पण दुसरीकडे जेव्हा E D, C B I, income tax यासारख्या यंत्रणांचा, पी एम एल ए सारख्या कायद्याचा वापर होतोय. अरविंद केजरीवालांचं उदाहरण घ्या की लिकर पॉलिसीच्या सारख्या घोटाळ्यामध्ये त्यांना मुख्यमंत्र्यांना, म्हणजे एका वेळी दोन मुख्यमंत्री या देशातले ज्यावेळी जेलमध्ये टाकण्याचं काम या सरकारनं केलेलं होतं, उद्या याच कायद्याच्या अंतर्गत किती वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्यांच्या नाड्या हातामध्ये ठेवल्या जातील. म्हणजे आत्ता नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांना सुद्धा सरकारचा पाठिंबा काढून घेण्यासाठीचा त्यांचा जो म्हणजे त्यांचा जो अधिकार आहे त्याच्यावरती धाक ठेवण्यासाठी याच कायद्याचा वापर केला जाऊ शकेल की बघा आम्हाला तुम्ही पाठिंबा द्या, नाहीतर या केसच्या अंतर्गत तुमचं मुख्यमंत्रीपद जे आहे ते जाईल. म्हणजे लोकांनी पाच वर्षांसाठी निवडून द्यायचं, पण त्याचं भविष्य जे आहे त्या मुख्यमंत्र्याचं या केंद्रीय यंत्रणा हातात असलेल्या केंद्र सरकारच्या आणि त्या पक्षाच्या हातामध्ये ठेवण्याचा हा घाट आहे. अत्यंत धोकादायक अशा पद्धतीचं हे विधेयक आहे. आज जेव्हा संसदेमध्ये याच्यावरती चर्चा झाली, अमित शहांनी हे बिल सादर केलं आणि त्यावेळी काँग्रेसचे के सी वेणुगोपाल यांनी अमित शहा गुजरातमध्ये असताना त्यांना जी अटक झालेली होती त्याच्याबद्दलचा मुद्दा छेडला आणि त्याच्यावरनं प्रचंड घमासान संसदेमध्ये झालं. काय झालं प्रत्यक्ष ऐका.
Sir, B J P people are telling this bill is to bring morality of morality in politics. Can I ask a question to the Honorable Home Minister? When he was the Home Minister of Gujarat, he had been arrested, sir. Whether he took the morality of that point of time?
ये विषय नहीं है माननीय सदस्य.
Whether he took the morality of that point of time?
Please गृह मंत्री जी, गृह गृह मंत्री जी, गृह गृह मंत्री जी,
अब मुझे सुनो जरा, मुझे सुनो, मुझे सुनो, मुझे सुनो ना, पहले बैठ जाओ, बैठ जाओ।
प्लीज. हाँ, गृह मंत्री जी.
माननीय अध्यक्ष जी, मैं रिकॉर्ड क्लियर करना चाहता हूं। मुझ पर झूठे आरोप लगाए तब अरेस्ट होने के पहले मैंने नैतिकता के मूल्यों का हवाला देकर इस्तीफा भी दिया और जब तक और जब तक मैं कोर्ट से निर्देश नहीं हुआ कोई संविधान पद मैंने स्वीकार नहीं किया। ये क्या सिखाते हैं नैतिकता हमें? मैं तो इस्तीफा देकर गया था।
और मैं तो चाहता हूं
याच्यानंतर महाराष्ट्राचा सुद्धा मुद्दा संसदेमध्ये निघाला. धर्मेंद्र प्रधान जे संसदेमधले सपाचे खासदार आहेत त्यांनी सांगितलं की तुम्ही काय नैतिकतेच्या गोष्टी करताय, तुम्ही ज्यांना चक्की पिसिंग पिसिंग म्हणत होता प्रचारामध्ये, आज त्यांना सरकारमध्ये घेऊन बसलेला आहात. एक प्रकारे अजित पवारांचा उल्लेख देशाच्या संसदेमध्ये आज या विधेयकाच्या निमित्तानं झाला.
और मैं तो चाहता हूं कि ये नैतिकता के मूल्य बढ़े। हम ऐसे निर्लज्ज नहीं हो सकते कि हम पर आरोप लगे और हम संवैधानिक पद पर रहें।
अपनी पार्टी, अपने नेता आदरणीय अखिलेश जी की ओर से पुरजोर विरोध करता हूं और विरोध इसलिए करता हूं, विरोध इसलिए करता हूं माननीय गृह मंत्री जी, बहुत नैतिकता की बातें कर रहे हैं आप। आपने भाषण दिए थे चक्की पीसिंग महाराष्ट्र में, जिनको लेके डिप्टी सीएम बना के घूम रहे हैं आप। इसलिए अध्यक्ष जी, मैं इस मौके पर कहता हूं, ये बिल संविधान विरोधी, मूल अधिकार विरोधी, न्याय विरोधी।
माननीय माननीय अध्यक्ष जी।
आणि असदुद्दीन ओवेसींनी तर हिटलरच्या गेस्टापो यंत्रणेची जी सगळी कार्यपद्धती होती त्याची आठवण करून दिली की ज्या अंतर्गत या ठराविक ब्युरोक्रेसीच्या हातामध्ये मुख्यमंत्री आणि त्यांचं राजकीय भविष्य देण्याचा हा घाट आहे आणि म्हणून या विधेयकाला विरोध करणं जे आहे ते आवश्यक आहे.
Sir, this violates principle of separation of powers, due process, undermines the right of the people to elected government. Sir, you can, it gives executive agencies a free run to become judge and jury executioner based on flimsy allegations, suspicion, sir. Sir, only when an offense is proved beyond reasonable doubt, then only you can leave the, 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 the post and the membership. But here a mere accusation, allegation, the punishment of losing one ministerial post will follow. This bill will empower the unelected executive and bureaucracy to play the role of legislature. Sir, it undermines representative parliament democracy. This amendment would leave the minister and C M at the mercy of executive agencies. The severity of the amendment is not only in the fact that one loses their position if they are arrested, but even if they are detained, detention and administrative action doesn't require an offense to be made. Now, this bill clearly violates seventy-four one. Sir, this is the nineteen thirty-three Gestapo move. Gestapo, when Gestapo was found in Germany, this government is hell-bent on creating a police state. This will be a death knell and leash on elected government, sir. Indian Constitution is being amended to turn this country into a police state. B N S one fifty-two, the Home Minister promised in this house that sedition would not be used. Section three one six, Section nine of B N S, P M L A Section four, all these can be used to destabilize an elected government, sir.
विचार करा की एकीकडे आपल्याकडं शिवसेना आणि राष्ट्रवादीसारखे दोन पक्ष पक्षांतर बंदी कायद्यातल्या पळवाटा शोधून कसे फोडण्यात आले हे आपल्या डोळ्यांसमोर आहे आणि आता एक असा कायदा आणला जातोय की ज्या अंतर्गत मुख्यमंत्र्यांना, म्हणजे याच्यात तरतूद अशी आहे की जर अशा पद्धतीनं पाच वर्ष शिक्षा असलेल्या कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला तर राज्यपाल त्या मुख्यमंत्र्याला हटवण्याची शिफारस करतील आणि पंतप्रधानांच्या बाबतीत राष्ट्रपती करतील. तीस दिवसांपर्यंत जर हा राजीनामा झाला नाही तर एकतीसाव्या दिवशी बाय डिफॉल्ट आपोआप हा राजीनामा झालेला आहे असं गृहीत धरलं जाईल या कायद्याच्या अंतर्गत. अर्थात पुन्हा जर त्यांना या पदावरती बसवायचं असेल तर जेव्हा ते कस्टडीमधून रिलीज होतील तेव्हा ते पुन्हा या पदावरती येऊ शकतात अशी तरतूद याच्यामध्ये आहे. पण एकदा का तो व्यक्ती त्या पदावरून हटला की बाकीच्या सगळ्या गोष्टी, राजकीय समीकरणं ही प्रचंड वेगानं बदलत असतात, ती बदलवण्यासाठीचे जागा त्याच्यासाठीच्या पोकळ्या उपलब्ध असतात आणि म्हणून या सगळ्याबद्दल खूप बारकाईनं विचार होणं आवश्यक आहे. प्रचंड मला तर वाटतं की गेल्या बारा वर्षातलं सर्वात वादग्रस्त, सर्वात भयानक लोकशाहीच्या दृष्टीनं आणि या राजकीय प्रणालीच्या दृष्टीनं अतिशय धोकादायक अशा पद्धतीचं हे विधेयक आहे. आणि सरकारमध्ये आज हे आहेत, उद्या ते येतील, कुणीही येईल, पण देशाच्या व्यवस्थेच्या दृष्टीनं त्याचा वापर कसा होईल या दृष्टीनं या विधेयकाकडे बघितलं पाहिजे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि संसदेतली ही चर्चा तुम्हाला जेव्हा महाराष्ट्राचा उल्लेख होतो तेव्हा त्याच्याबद्दल काय वाटलं हे देखील कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.